कामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहत बिझून ओली चिंब होते बाई बाईून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नकोत बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा घरी येऊन आई होती त्यावेळेस मला चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिंकती होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिंकती होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वाहा झाला नाही गाजा वाजा मजाही हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडू दिला अरे वर्षा एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड जोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन हो जा अरे फरशी लादी पुशील मी केर कचरा सर खरशीला पुशील मी केर कचरा काढील मी सुरुबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुरुबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सान सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा जाऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी थकले रे डोळे आता प्राण कंठी आणि तुझ्या वाचून मला हा जीव डकोसा झाला सांगू कस तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती र यातना भोगू थकलेल्या किती व्रतजीवा यातना भोगू या थकलेल्या जीवा सर शेवटच झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं